आज ना मी एक मजेशीर असा विषय घेऊन आलेले आहे. काय पहिलं कसं होतं की कोपऱ्यातली भांडणं भांडणं असायची आणि आता काय झालेलं आहे, सोशल मीडिया आलेला आहे बरं का. त्यामुळं काय होतं आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडं सांगणार आहे. तर पहिलं घरामध्ये भांडणं व्हायची, थोडे थोडे दिवसांनी उंबऱ्यापर्यंत गेली भांडणं, परत थोड्या दिवसांनी गल्लीत गेली भांडणं, काय गल्लीतून वेशीवर गेली भांडणं. आणि आता काय झालेलं आहे, डायरेक्ट सोशल मीडिया, साऱ्या जगभर भांडणं, बघा आणि घ्या भांडणाची मजा, असं चालू आहे. आणि काय करायचं, भांडणं म्हणजे ही खरं भांडणं नसतात बरं का. हे सोशल मीडियावरती जी भांडणं आहेत ना ते खरी नसतात भांडणं, फक्त व्ह्यूसाठी आणि डॉलर भरण्यासाठी हे काम चालू आहे त्यांचं. तुम्ही म्हणशाल तुम्ही तर काय करताय, तुम्ही तर काय वेगळं करताय का म्हणून तुम्ही काय म्हणणार, आता तुम्ही व्हिडिओ बनवताय म्हणा, तुम्ही पण डॉलरसाठीच करताय. तर माझा सांगण्याचा उद्देश काय आहे, भांडा, मी भांडू नका ह्या मताशी मी हे मत काय मी सांगणार नाही तुम्हाला. जिथं घर आहे तिथं भांडणं होणार, भांड्याला भांडं लागणार, त्याच्याबद्दल मी काय म्हणणार नाही. भांडं आयुष्य आहे म्हणलं भांडणं होणार, माणसं आहे तिथं भांडण होणारच. भांडा तुम्ही काय, पण एवढं पण भांडण करू नका की तुम्ही फार ते सोशल मीडियावरती घेऊन जा. आणि लोकं काय करतात माहिती का, चांगले व्हिडिओ असतील आणि ज्यांना खरोखर गरज आहे काय तिथं कोणी व्हिडिओ बघणार नाहीत. आणि भांडणाचे व्हिडिओ असू दे, एकामेकाला टोमणं द्यायचं व्हिडिओ असू दे, एकामेकाला मारामारीचे व्हिडिओ असू दे, असे काहीतरी व्हिडिओ असले नाही का तिथं आवर्जून लोकं वाकू वाकू बघणार, अगं बाई इथं काय चाललं आहे बघूया, टायटल बघूनच तिथं जाणार ते लोकं असे. आणि बहिणीनी भावासंग भांडली, भाऊ बहिणीसंग भांडला, आईने भांडणं केली, मग आईच्याबरोबर माझी आई तुझी आई, आणि ही जाऊ माझ्या संग भांडली, ह्या जाऊनी मला मारलं, ह्या जाऊनी असं असं केलं, एवढंच चालू आहे बघा. निव्वळ फक्त बघा डॉलर मिळवण्यासाठी बरं का चालू आहे. तर माझं काय म्हणणं आहे, तुम्ही भांडा, लई भांडणं करा काय, पण एवढं पण करू नका की ते सोशल मीडियावर भांडणं घेऊन येऊ नका, एवढंच माझं म्हणणं आहे. भांडा तुम्ही, तुम्हाला काय भांडायचे ते भांडा, पण कसं आपल्या घरामध्ये भांडणं करा, आपल्या आपल्यात भांडणं मिटवा, सोशल मीडियापर्यंत जाऊ नका, एवढंच माझं म्हणणं आहे. बाकी आपलं काय म्हणणं नाही. आणि एक सांगायचं म्हणजे आता त्या कोमल बनसोडे मॅडमला खरोखर गरज आहे काय, तर तिचे व्हिडिओ बघितल्याने तुम्हाला काय फरक पडणार आहे? असं माझं म्हणणं आहे की ज्याला गरज आहे ना त्याचे आवर्जून तुम्ही व्हिडिओ बघा, एवढंच मला सांगायचं आहे. आणि अजून काहीतरी बोलायचं होतं पण ते गेले विसरून आता मी. तर फक्त व्ह्यूसाठी करू नका तुम्ही, स्वतःची पण काहीतरी इज्जत आहे, त्याला मर्यादा आहे, त्यामुळं कुठंतरी थांबवा ही भांडणं, सोशल मीडियापर्यंत नेऊ नका, एवढंच माझं म्हणणं आहे. कारण आणि ना अगोदर भांडायचं भांडायचं काय पाहिजे तसं बोलायचं आणि नंतर न परत माफी मागायची. मग तुम्ही हे कशासाठी करताय मला सांगा? व्ह्यूसाठी करत नाही, डॉलरसाठी करत नाही, तर मग तुम्ही कशासाठी करताय मला फक्त सांगा. मी व्हिडिओ बघितलेले नाहीत, हां, कुणाचे व्हिडिओ बघितले नाहीत मी, ज्या कमेंट आहेत ना त्याच्यावरनं सांगते मी, कारण आपण नाही कुणाचे तसले आपण व्हिडिओ बघायला पण जात नाही. ते उगाच आता ते दिसतात व्हिडिओ आणि त्या खाली कमेंट आहेत ना, त्या कमेंटच बघून मी बोलते. मी अजिबात असले व्हिडिओ बघत नाही. एखाद्या गरिबाचे व्हिडिओ बघितले ना तर त्याच्यातून काहीतरी आपल्याला घेता येईल असं एखाद्या भरपूर असे चॅनल आहेत की त्याच्यातनं आपल्याला काहीतरी घेता येतं. आणि एका चॅनलवाल्यानं काय सांगितलेलं आहे, 2 दिवसामध्ये चॅनल मोनो होते. मग बाकीचे लोक काय येडी येत होय एवढे दिवस चॅनल घेऊन बसायला, एक एक वर्ष 2-2 वर्ष घेऊन चॅनल घेऊन बसल्या ती काय येडी येत होय? मग त्यांची द्या ना चॅनल मोनो करून, तुम्ही 2 दिवसात चॅनल मोनो करताय ना, मग त्यांची द्या ना तुम्ही चॅनल मोनो करून, तुमच्यात एवढी ताकद आहे तर. अरे काय व्हिडिओ टाकताय तुम्ही, समोरच्याला पटलं असं तरी व्हिडिओ टाका. 4 दिवसात चॅनल मोनो करून देताय आणि 8 दिवसात तुम्ही गुगल पिन आणताय. काय तुम्ही सांगताय आणि काय तुम्ही बोलताय? अरे खोटं बोलावं पण एवढं पण खोटं बोलू नका ना, हां, की त्याचा एवढा दुष्परिणाम होईल एखाद्यावरती. एखाद्याला खरंच वाटेल का नाही? ज्यांना माहीत नाही, जी नवीन लोक आहेत त्यांना खरंच वाटेल. आणि मग त्या लोकांना काय वाटतं, आमचं काय मोनो होत नाही, आमचं काय चॅनल मोनो होत नाही. तर कुठंतरी लिमिट असतं, कुठंतरी प्रमाण असतं. तर प्रमाणात व्हिडिओ टाका, प्रमाणात बोला की समोरच्याला त्याचा त्रास होईल की आमचंच का मोनो होत नाही, मग आमच्या चॅनलला काय झालं असं होतं आहे. तर कुठंतरी जरा प्रमाण ठेवा. व्हिडिओ बनवण्याचं एवढंच कारण आहे की कुठंतरी लिमिट असलं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. बाकी माझं काही म्हणणं नाही.
बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आवडला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. आणि लाईक करायला का तुम्हाला कंटाळा येतो काय माहिती, मला काय कळत नाही. कधीतरी लाईव्हला आपलं चॅनलला व्हिडिओ बघितला तर अरे लाईक तरी करा. व्हिडिओ बघताय तुम्ही, मला माहिती आहे तुम्ही व्हिडिओ काय बघत नाही का पूर्ण. बरीच जण लोक आहेत ना, ती अजिबात व्हिडिओ बघत नाहीत. हां, कारण का नाही, ती निळी रेषा आहे ना, ती समजते की आपला व्हिडिओ किती बघितला ते. त्यामुळं खोटं तर अजिबात बोलू नका. हां, की आम्ही व्हिडिओ बघितला म्हणून, बघितला तर बघितला म्हणून सांगा. अरे तुमच्याकडे नेट नसेल ना, तुम्ही एक दोनच लोकांचे व्हिडिओ बघा, पण ते पूर्ण व्हिडिओ बघा. आणि बाकीचे व्हिडिओ तुम्हाला कधी वेळ भेटेल तेव्हा बघा, पण पूर्ण व्हिडिओ बघत जावा. विनाकारण का नाही वा काय भारी व्हिडिओ. आता हा माझा डायलॉगच झाला आहे कायमचा. तर एवढं बाकी करा तुम्ही.